तुमचं नाव घ्यायचं राहून गेलं तुम्हाला मानाचा मुजरा करतो एक सुंदर असा प्रतिष्ठान आपण या ठिकाणी चालवत आहेत ना गाव घेऊ तुम्हाला उलट आयुष्य देऊ आणि म्हणून या ठिकाणी बाबा तू पैसाच घेऊन येतोय सगळं ऑनलाईन तुझ्याकडे येत हो। <laughs> आहे लक्षात ठेव असो तृशांत सूर्यकांत पवार सचिव कवळी सेवा से संघ सचिव युवा पश्चिम विभाग कवळी समाज आणि शिवसेना युवा शाखा अधिकारी आमच्या उद्धव बाळाजी बाळासाहेब ठाकरे गटाचे एकवीस क्रमांक शाखेचे या ठिकाणी युवा शाखा अधिकारी पाचशे एक रुपयाला या ठिकाणी आलेला आहे निष्ठावंत कार्यकर्त्यांना मानाचा मुजरा करतो साधी राधा त्या कानाला काय म्हणत आहे आता सर्वांना माहीत आहे त्या कृष्ण आहे परंतु जोपर्यंत राधेला माहित नाही की हाच देव आहे तोपर्यंत राधा कशी त्याच्यावर चिडते त्याच्यावर कशी भडकते हा विषय आहे व नक्कीच सांगतील तो देव होता तो असा होता त्या अर्ध त्याचं हे होतं ते होतं सगळं मान्य आहे परंतु जुळे थँक्यू व्हेरी मच सुरुवातीपासून आतापर्यंत व्यवस्थित आहे असंच राहू दे दाडवायचं फुकट लुटायचं म्हणून ती म्हणून काय म्हणते Antara langsir, China